वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये shivsena पदाधिकाऱ्यांनी संजय राऊत यांच्या फोटोला जोडे व चप्पल मारून निषेध नोंदवला. नुकतेच संजय राऊत यांना पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांवर संजय राऊत यांनी थुंकून केलेल्या अपमानजनक कृत्याचा निषेध करण्यास शिवसैनिक एकवटले असता त्यांनी आपला आक्रोश व्यक्त करत संजय राऊत यांच्या फोटोला चप्पल व जोडे मारून निषेध नोंदवला.
आज या ठिकाणी संजय राऊत यांचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि शिवसैनिक आणि महिला या ठिकाणी फार मोठ्या संख्येने आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. संजय राऊत यांनी TV चॅनलला मुलाखत देताना जो थुंकण्याचा प्रकार त्या ठिकाणी केलेला आहे त्याचा निषेध संपूर्ण राज्यामध्ये शिवसेनेकडून होत आहे. आणि संजय राऊत हे नेहमी भुकण्याचं काम करतात आणि नालायक संजय राऊत यांनी त्यांचं वक्तव्य बंद करावं. त्यांनी जर असं वक्तव्य त्यांचं बंद केलं नाही तर निश्चितच शिवसेनेच्या स्टाईलने त्यांना उत्तर दिल्या जाईल. वाशिम जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मंगरुळपीर तालुक्यात या विभागाच्या शिवसेनेच्या नेत्या खासदार भावनाताई गवळी यांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या आदेशावरून या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांवर जो प्रकार किंवा जो घाणेरडा प्रकार करण्याचा जो प्रयत्न नालायक संजय राऊतांनी केलेला आहे त्यांचा निषेध या ठिकाणी संजय राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारून चपला मारून या ठिकाणी आम्ही सर्वांनी या ठिकाणी निषेध नोंदवला आहे. आणि यापुढे संजय राऊत यांनी त्यांचं बेताल वक्तव्य थांबवावं, नाहीतर shivsena स्टाईलने त्यांना उत्तर देण्यात येईल, एवढाच हाच इशारा आमचा संजय राऊत यांना आपल्या माध्यमातून आम्ही देत आहोत.
विषयी जे संजय राऊत साहेबांनी वक्तव्य केलं ते अगदी चुकीचं आहे. त्यांनी जे वागणूक त्यांच्या दर्शवलेली आहे, जे वागणूक त्यांनी दाखवलेली आहे ती अगदी चुकीची असल्यामुळे आम्ही इथं त्यांचा आमच्या पक्षाकडून आणि भावनाताई आपल्या खासदार माननीय भावनाताई यांच्या आदेशानुसार आम्ही इथं या पक्षाकडून त्यांचा जाहीर निषेध करतो.
यानंतर संजय राऊतनं असं केलं तर आम्ही त्याच्या घरापर्यंत जाऊन घरी जाऊन त्याला मारू, एवढंच याच्यातून सांगून. बाकी बोलण्यासारखं भाऊ आमचे बोललेतच, महिला आघाडी बोलले. जय maharashtra.
यावेळी आपल्या नेत्याबद्दल बेताल वक्तव्य व घृणास्पद वागणूक दिल्याने महिला कार्यकर्त्या देखील आक्रमक झाल्या. यावेळी शिवसेनेतील पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, मंगरूळपीर, वाशिम.